हो. बापरे, मुंबईने मला काय शिकवलं. तेजा आणि विदिशा बऱ्यापैकी सेम आहेत. म्हणजे थोडं सार्कॅस्टिक बोलते मी. प्रत्येक गोष्टीतनं ती खूप चिडचिड करते. म्हणजे एखादी गोष्ट ठरवली ना की ही वाईट, तर ती वाईटच.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम pinga ga pori pinga या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि जी सगळ्यात डॅशिंग अशी तेजा आहे म्हणजेच विदिशा माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
हाय, मी मस्त आहे. तू कशी आहेस?
एकदम मस्त आहे. विदिशा आणि तेजा सिमिलर आहे असं नाही वाटत आहे तुला खूपच?
<laughs> विदिशा आणि तेजा बऱ्यापैकी सिमिलर आहेत. म्हणजे काही गोष्टी सोडल्या तर हो, म्हणजे तेजा फेमिनिस्ट आहे. मी काही अशी फेमिनिस्ट नाही आहे. मला वाटतं की इक्वॅलिटी असावी. उगाच फेमिनिझमच्या नावाखाली अति करतात मुली, मला ते पटत नाही. पण तेजा तशी नाही आहे, तेजा थोडी एक्स्ट्रीम आहे. पण बाकी बाबतीत तेजा आणि विदिशा बऱ्यापैकी सेम आहेत. म्हणजे थोडं सार्कॅस्टिक बोलते मी. फक्त ती अशी थोडी सतत थोडी तलवार काढून असते. म्हणजे कोणी विरोधात बोललं की लगेच ती एकदम पटकन की हा मग तू केलं मग मी पण करणार, असं आहे थोडं. पण तेजाचा आणि विदिशाचा एक गुण सारखा आहे की मैत्रिणींसाठी स्टँड घेणं. म्हणजे जर वाटेला कोणी गेलं ना, म्हणजे काही असू दे, रिलेशनशिप असू दे किंवा कोणी छेड काढू दे किंवा काही असू दे, मी त्यांच्या आधी धावून जाईन, त्या माणसाच्या समोर उभी राहीन, आता बोल काय कुठे काय, <laughs> तर तो गुण मेन आहे असं मला वाटतं.
पण पीजीमध्ये खूप वर्षापासून राहतेस आणि असं नाही वाटत आहे की अरे हे तर रोजच माझ्या आयुष्यात घडतं?
टू बी व्हेरी ऑनेस्ट, आत्ता जो ट्रॅक चाललाय तो तर मी एवढ्या वेळा अनुभवलाय, कारण आत्तापर्यंत मी 6 घरं बदलली आहेत मुंबईत. त्यामुळे प्रत्येक वेळेस जेव्हा येऊन ओनर सांगतो ना की तुम्हाला घर चेंज करावं लागेल, तर आत्ता आमचा तोच ट्रॅक चालू आहे आणि मला एवढं टेन्शन येतं. मला असं होतं की यार शिफ्टिंग करा, परत सगळं ब्रोकरचे पैसे आणि शिफ्टिंगमध्ये खूप पैसे जातात. सो आत्ता ना हे सगळे ट्रॅक्स मला एवढे रिलेट होतात ना, म्हणजे कधी कधी दूध उतू जातं किंवा म्हणजे असंच वेगळ्या वेगळ्या विचारात इकडे घरातली सगळी कामं करता करता, किंवा म्हणजे सगळे रूममेट्स एकत्र बसून जेव्हा आपण जेवण जेवतो किंवा जेवण एकत्र करतो, त्याची खरंच खूप मजा वेगळी असते. आणि हे मी इतकी वर्ष अनुभवत आली आणि आता फायनली मला ते स्क्रीनवर दाखवायला मिळतं, तर I am so happy.
पण एक मैत्री जी पीजीमध्ये झालेली आणि ती आता तशीच आहे असं वाटतं.
जी दोन आहेत ॲक्च्युली. एक ऐश्वर्या म्हणून, ऐश्वर्या पाटील म्हणून माझी एक मैत्रीण आहे. ती आणि मी आम्ही 2 वर्ष एकत्र राहिलो होतो गोरेगावमध्ये असताना. तर तिची आणि माझी मैत्री अजूनही तशीच तशीच आहे. म्हणजे ती माझी पहिली रूममेट होती मुंबईत आल्यानंतर आणि तिच्यामुळे मी तरले असं मी म्हणू शकते, कारण तिने मला खूप सपोर्ट केला आणि मला समजून सांगितलं होतं मुंबई काय आहे. आणि आत्ताची जी आहे ती सगळ्यांनाच माहिती आहे, आत्ता Nishani Borule, she is a sweetheart यार. म्हणजे नशीब लागतं अशी रूममेट मिळायला, नाही तर जनरली रूममेट म्हणल्यावर आपण धसके घेतो है ना, आपल्याला असं वाटतं की अरे यार कशी निघेली, कशी निघेल काय.
पण निशाणी तर म्हणजे एवढं, she is a sweetheart. ती एवढी क्यूट आहे, एवढी जेन्युइन आहे आणि आमचं दोघींचं एवढं छान जमतं, टचवूड. पण खूपच मस्त रूममेट मला मिळाली. सो त्या दोघी जणींची नावं मी नक्कीच घेईन.
पण अप्स अँड डाऊन्स आल्यावर सगळ्यात पहिले त्या उभ्या राहतात असं म्हणेन.
हो, अगदीच अगदीच. म्हणजे मला उद्या पैशांची गरज असू दे किंवा मला उद्या कामाची गरज असू दे, तिथे इन्सिक्युरिटीज नाहीये ग.
येस.
म्हणजे रूममेटपेक्षा पण ना ती ते तर they are family. म्हणजे निशू तर मला असं वाटतं की she is my family right now. ती मी घरी गेल्यावर ती मला प्रत्येक वेळेस जेवण ठेवलेलंच असतं, म्हणजे विचारत नाही ती की खाणार आहेस नाही खाणार आहेस. आता मला तिला फोन करून सांगावं लागतं, बाई बनवू नको, मी इकडेच जेवते. सो हे कोण करतं? आपली फॅमिलीच तर करते आपल्यासाठी.
पण हे कॅरेक्टर किती मॅच होतं किंवा या कॅरेक्टरमधली एक आवडती आणि एक नावडती गोष्ट कोणती वाटते?
<laughs> आवडती गोष्ट म्हणजे ती मैत्रिणींसाठी स्टँड घेते, जसं मी आत्ता म्हणाले. घेतलाच पाहिजे प्रत्येकाने आपापल्या मित्र. ही एवढी मौल्यवान गोष्ट आहे ना, ही मी फॅमिलीपासून लांब राहिल्यामुळे मला ह्या गोष्टीची खूप कदर आहे, किंमत आहे. आणि माझे म्हणजे माझ्या मैत्रिणी आहेत 8 वर्षांपासून, 9 वर्षांपासून माझ्या कॉलेजमधल्या, तर त्यांची माझी मैत्री अजून टिकून आहे. माझ्या अपडाऊन्समध्ये त्यांनीच मला साथ दिली आहे. ऑफकोर्स आईबाबांनी पण दिली आहे, पण मुंबईमध्ये त्या होत्या तेव्हा. सो मैत्रीसाठी स्टँड घेणारे लोक मला खूप आवडतात. आणि एक नावडती गोष्ट म्हणजे ना, तेजा खूप प्रत्येक गोष्टीतनं ती खूप चिडचिड करते. म्हणजे एखादी गोष्ट ठरवली ना की ही वाईट, तर ती वाईटच. म्हणजे ते त्याच्याबद्दलचं ओपिनियन चेंज करायला नाही जाणार तेजा. म्हणजे जसं आता तिला वाटतंय की वल्लरी ना नाटकच करते घरात येऊन, तिला वाटतंय की ही मुलगी आपल्याला फसवतीये, कारण मध्येच म्हणते पैसे नाही, मध्येच ॲडमिशनची फी भरते 35,000 कुठनं येतात काय कळत नाही, श्वेताला गंडवते, श्वेताकडनं पैसे घेतले तर श्वेताशीच बोलत नाही. तर तिला असं वाटतंय कुठे ना कुठे की या पोरगीमध्ये काहीतरी डाऊट आहे. पण असं नसतं की कधी कधी लोकांमधलं चांगलं किंवा लोकांमध्ये बदल किंवा हा माणूस तसा नाहीये हे पण ऍक्सेप्ट करावं लागतं कधी कधी.
जसं तू बोलली की मुंबई तिने सांगितली, पण मुंबई ना प्रत्येकाला वेगवेगळं काही ना काही शिकवत असते. तुला काय शिकवलंय मुंबईने?
हो, बापरे, मुंबईने मला काय शिकवलं? मला वाटतं सर्वायवलच किंवा you know to म्हणजे आपण म्हणतो ना गो ऑन, गो ऑन, पुढे जात राहा. मुंबईने मला तेच शिकवलं. म्हणजे जेव्हा जेव्हापासून मी मुंबईत आली आहे तेव्हापासून ते आत्तापर्यंत सतत एक झालं की एक पुढे, एक झालं की एक, एक झालं, हे सतत चालू राहिलं पाहिजे. म्हणजे तुमचे ड्रीम्स कधी संपले नाही पाहिजेत. म्हणजे जरी तुम्ही हॉलिवूडमध्ये गेलात तरी तुमचं काहीतरी ड्रीम असलं पाहिजे त्याच्यावरती सुद्धा. हे मला मुंबईत राहून मला कळलं आणि मुंबईत राहिल्यामुळे मला ट्रॅव्हलिंगची आवड लागली असं मी म्हणेन. कारण मुंबईतली ती गर्दी, धक्काबुक्की, धक्काधुक्कीचं जीवन, रोज 2 तास ट्रॅफिकमध्ये, हे सगळं अनुभवल्यानंतर जेव्हा मी तो 1 महिना बाहेर कुठेतरी हिमालयात वगैरे जाते ना, तेव्हा मला असं होतं
हां.
पण हे जर मी अनुभवलं नसतं तर मला ते ह्या वाला फिलिंग, मला ते फिलिंग आलंच नसतं. त्यामुळे त्याच्यात मुंबईचा पण तेवढाच मोठा हात आहे.
येस, आम्ही तेजाबद्दल मगासपासून खूप ऐकतो आणि विदिशाबद्दलच ऐकायचं होतं आणि म्हणूनच हे सुरू होतं. खूप छान वाटलं.
Thank you so much. आणि तुला पण happy new year in advance. तुझं वर्ष खूप समृद्धीचं, भरभराटीचं जावो.
Thank you.
मी समोरच्याला न विचारता त्याला एक सल्ले किंवा असे आशीर्वाद देत असते की तुम्ही भरभरून ट्रॅव्हल करा. मी विचारत नाही तुम्हाला करायचं की नाही, पण मला असं वाटतं की ट्रॅव्हलिंग तुम्हाला समृद्ध बनवतं इथून.
वा, नाही खरं.
म्हणजे मला आज इथे आल्यानंतर मी जेव्हा काम करते इतक्या महिन्यांनी, तेव्हा मला खूप फ्रेश वाटतं. मी परत वेगळं काहीतरी सुरू करते असं मला फील येतो. सो एक ही लाईफ आहे यार, एन्जॉय. <laughs>
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.